शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
बारा जानेवारी दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार अहवाल सादर करण्याबाबत शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आदेश. शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये नमूद अ, ब व क मधील माध्यमिक शाळा, शाळामधील वर्ग तुकड्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये संच मान्यता सन दोन हजार बावीस तेवीसमधील शेवटच्या वर्गातील आधार प्रमाणित पटसंख्या ग्राह्य धरण्याबाबत निर्देश आहेत. शासन परिपत्रक दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीसमधील चारमध्ये शेवटची पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणामध्ये दोन हजार तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेच्या मान्य वर्गांची मान्य सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा असे नमूद केले आहे. सबब शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये पात्र ठरलेल्या तथापि सन दोन हजार बावीस तेवीस संच मान्यतेमध्ये शेवटच्या वर्गातील पटसंख्या कमी असल्याने अपात्र ठरलेल्या माध्यमिक शाळा तुकड्यासंदर्भात शासन परिपत्रक दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीसमधील चारमध्ये नमूद तरतुदीनुसार अट पूर्ण करणाऱ्या माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संचालनालयात सादर करावा असा आदेश डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी आदेशित केलेला आहे. सदर आदेशानुसार राज्यातील बहुतांश माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संचालनालयास सादर झालेला आहे. त्यावर शासन काय निर्णय घेणार याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.